तुमच्या शरीरावर चरबीच्या गाठी असतील किंवा तुमची थायरॉइड ग्रंथी वाढून गलगंड झालेला असेल तर या औषधी वनस्पतीच्या सालीचा सांगितल्याप्रमाणे वापर करा, तुम्हाला हमखास फायदा होईल. या आणि अशा अनेक औषधी वनस्पतींच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. मित्रांनो, हा आहे कांचन नावाचा आयुर्वेदिक वृक्ष. याला काही ठिकाणी कंचनार म्हणून देखील ओळखले जाते. तुमच्या भागात या वनस्पतीला काय म्हणतात ते कमेंट करून अवश्य कळवा. आपट्याच्या पानाप्रमाणे परंतु आकाराने मोठी अशी याची पाने असतात. आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळणाऱ्या कंचनार गुग्गुळ नावाच्या गोळ्या याच्या सालीपासूनच बनवल्या जातात, त्यांचा देखील तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला याची साल उपलब्ध झाली तर याच्या सालीचे एक चमचा चूर्ण एक ग्लास पाण्यामध्ये उकळवून याचा काढा नियमित घ्यायचा आहे किंवा याच्या गोळ्यांचा डोस तुमच्या जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने ठरवून घेऊ शकता. या उपायासोबतच चरबी वाढवणारे पदार्थ काही दिवस वर्ज्य करून नियमित व्यायामाची देखील आवश्यकता असते. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.